नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही की नाही केळीला गोमूत्र सोडणार आहे गिरगाईचं. आणि प्रत्येक आठवड्याला आम्ही गिरगाईचं गोमूत्र केळीला देत असतो. आणि गिरगाईचं गोमूत्र केळीला दिलं ना मग केळीला शायनिंग पण भरपूर येते आणि त्यात भरपूर प्रमाणात नत्र पण आहेत. त्याच्यामुळं मग गिरगाईचं गोमूत्र आम्ही प्रत्येक आठवड्याला देत असतो. आणि इथं आम्ही साठवून ठेवलेलं आहे गिरगाईचं गोमूत्र. तर आता आम्ही सोडणार आहे आणि ते ब्लोरद्वारे सोडणार आहे. आणि मी अगोदर गोमूत्र गाळून घेणार आहे, म्हणजे ब्लोरमध्ये अडकत नाही त्याच्यामुळं. आणि आता मी गाळून घेते. अगोदर सगळ्यात अगोदर इथं असं ढवळून घेते. ढवळल्यावरती मग जरा मिक्स होतं म्हणून. गोमूत्र गाळून घेतलं ना मग त्यातला कचराही असला तरी त्या कापडावर राहतो, म्हणून आम्ही गोमूत्र गाळून घेत असतो.
गोमूत्र जास्त दिवस ठेवल्यामुळं त्याचा कलर पण बदललेला आहे, पण काही फरक पडत नाही जास्त दिवस ठेवलं तरी.
इथं ब्लोअर भरून ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही गोमूत्र वतून घेतलेले आणि आता सोडणार आहे केळीला, खोडव्याला सोडणार आहे.
आता आपण जाणार आहे शेतामध्ये. केळीला गोमूत्र सोडण्यासाठी जायचं आहे आणि ट्रॅक्टर पुढं गेलेला आहे, तर मी आता पाठीमागून चाललेली या. आणि इथं आहे शेणाचा उकिरडा. आम्ही इथं शेण टाकून घेतो. आणि आता इथून मी केळीमध्ये जाणार आहे. खोडव्यात ही खोडव्याची बाग आहे आणि मी आता निघाली या. इथं खोडव्याची येण झालेली या.
किती वेळ पाणी सोडले?
आणि आज केळीला पाणी पण सोडलेलं आहे. तर मग मी त्यांना विचारलं आज किती वेळ पाणी सोडलेलं आहे केळीला, कारण आमचं तासावर पाणी असतं, जास्त पण पाणी नसतं आणि कमी पण नसतं. जास्त जर पाणी झालं ना केळीला तर मग करप्या येतो, त्याच्यामुळं मग पाण्याचं नियोजन ही करावंच लागतं. नियोजनाने पाणी जर नाही सोडलं तर आपल्या बागेत करप्या परत तांबुऱ्या येण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही पाण्याचं नियोजन बागेला करतच असतो. आणि इथं केळीची येण झालेली बघा आणि घड चांगले आलेले आहेत. कुठं कुठं आता कमळं अशी बाहेर पडलेली आहेत. आणि असं झालं आहे की अर्धा एकराची येण भरपूर झालेली या केळीची आणि अर्धा एकराची येणच झालेली नाही. कारण मग तिकडं खाली एक अर्धा एकर आहे, असं 1.5 एकर 1 एकराची येणच झालेली नाही. आणि ती पण चांगली अशी पोटारलेली आहे येण होण्यासाठी, पण आत्ता अजून तरी होणारच नाही, या 8-15 दिवसात पण नसती होत. ही कशामुळं अगोदर येण झाली माहिती का? ही जी केळी होती ना ती उन्हात होती. आम्ही पहिल्या लागणीचा पाला सगळा काढून घेतलेला त्याच्यामुळं. आणि त्या पिल्लं जी आम्ही सोडली होती ना खोडव्यासाठी ती पूर्ण उन्हात होती आणि उन्हातली केळी की नाही लवकर येण होती त्या पिलांची. आणि तसंच झालं मग आमची उन्हात जेवढी पिलं होती ना तेवढ्यांची लवकर येण झालेली आहे. आणि आम्ही इकडच्या 1 एकराचा का नाही पालाच काढलेला नव्हता लागणीचा, कारण काय काय म्हणजे असं कुणी सांगितलं ना तर आपण ऐकतो बागाच्या ह्याच्यात. तसं आम्ही ऐकलं होतं की पाला काढ नका, पाला काढ नका, तर आम्ही पण नाहीच काढला पाला. आणि पाला नाही काढल्यामुळं मग त्याची येण उशिराच होणार आहे आता. आणि इथं चांगली अशी केळी पोटरलेली आहे, अशा पोटरल्या त्या आणि अशा पोटरलेल्या असल्या की मग त्याची येण होत असती आणि स्थिर पण होती केळी येण व्हायच्या टायमाला. आणि इकडं सगळी स्वच्छ आम्ही केळी करून घेतलेली या. आणि आता इकडं ट्रॅक्टर पण लावून घेतलेला आहे गोमूत्र सोडण्यासाठी. गोमूत्र सोडलं ना तर केळीला बराच फरक जाणवतो. आणि आम्ही की नाही एकराला 5 लिटर असं गोमूत्र सोडत असतो आणि एक आठवड्याने सोडतो, कधी 9-10 दिवसांनी सोडतो, जसं आम्हाला जमन तसं सोडतो. आणि इथं का नाही कमळावर जेवढी का नाही कमळाची पानं जी असतात ना ती अडकलेली मी सगळी फाण्यांवरची काढली आणि घड स्वच्छ करून घेतलेला आहे. आता मी घरी आलेली, इथं गाई आणि म्हैस उन्हातच आहेत, तर आता ह्यांना सावलीला बांधून घेणार आहे. आणि गाईला चारा टाकलेला खाल्लेला आहे, शेण पण पडलेलं आहे, तर शेण पण काढून घ्यावं लागेल.